एक मिनिट.
आज येवला या ठिकाणी या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचं विकासात्मक असं नेतृत्व असलेले माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे यांच्या विशेष प्रयत्नातून अ, येवला या या ठिकाणी मोठी अ, भव्यदिव्य अशी शिवसृष्टी इथे निर्माण होत आहे आणि या शिवसृष्टीच्या अ, इथे अ, या Maharashtra चं दैवत अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती इथे या त्या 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 ठिकाणी अ, ना नाशिकहून आलेली आहे आणि त्या अ, इथं मूर्तीचं स्वागत आम्ही सर्वजण या या ठिकाणी करत आहोत. एकेकाळी अतिशय दुष्काळी असलेला हा येवला तालुका नामदार साहेबां भुजबळ साहेबांच्या अ, परिस्पर्शाने या तालुक्याचं नंदनवन झालेलं आहे. खरं तर असंच नंदनवन अ, नांदगावचंही व्हावं, त्या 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 ठिकाणी अ, म, असंच विकासात्मक असा नेतृत्व त्या त्या तालुक्याला लाभावं आणि येवल्यासारखा त्या नांदगावचा विकास व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. पुन्हा एकदा नामदार भुजबळ साहेब, माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे या सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचं अ, खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार. आज आम्ही आपले छगन आपले सगळ्यांचे लाडके नेते छगन भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेतून जी शिवसृष्टीची भव्य दिव्य आज इथे मिरवणूक काढलेली आम्ही आणि मूर्तीच्या आगमनासाठी आम्ही इथे उभे आहे. सगळ्या येवलेकरांचा उत्साह आणि त्याच्यासाठी मिरवणुकीमध्ये आलेले लहान मुलांपासून सगळे आपले येवलेकर साहेबांचे प्रेमी सगळे लेझिम पथक वगैरे सगळं घेऊन इथे आलेले. आम्हाला त्याबद्दल आज खूप जास्त आनंद होतोय. आम्ही त्यासाठी साहेबांचे धन्यवादही करतो की एवढा मोठा सोहळा आज आम्हाला त्यांच्यामुळे बघण्यास मिळाला. धन्यवाद.
असं ना की छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर सर्व पक्षाचे जे आहेत आपापले जे आहेत अभिमान गळून पडतात. त्यामुळे सर्व पक्षाचे, सर्व धर्म, सर्व जातीचे जे आहेत सगळे लोक या सर्व भेदाभेद बाजूला सारून इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्याचा एक अतिशय चांगला आनंद आहे तुम्हाला वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अगदी लहानपणापासून, वयाच्या सोळाव्या वर्षापासून जे या हिंदवी स्वराज्याची निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य, त्याच्यामध्ये मराठा सरदार होते, मराठा सैनिक होते, दलित सैनिक होते, सेनापती होते, मुस्लिम सेनापती होते, अंगरक्षक त्यांचे मुस्लिम होते, ओबीसीचे जीवा महाला, शिवा काशीद अशासारखी मंडळी होती, बहिर्जी नाईकसारखी मंडळी होती, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतासारखे लोक होते, सिद्धी हलाल तोफखानाचे प्रमुख इब्राहिम खान याच्यासारखी मंडळी होती. तर महाराजांनी या सगळ्यांना बरोबर घेऊन, आणि एक आहे की त्यावेळेला महाराज द्वेष्टी किंवा महाराजांचं महत्त्व न समजले आले न समजले त्यावेळेचे काही सरदार, मग ते मराठी किंवा मराठा, ते सुद्धा वेगवेगळ्या ज्या निजामशाहीनं, आदिलशाहीने, अमकीशाही, तमकीशाही त्यांच्या पदरी नोकरी करत होते. पण त्याच वेळेला महाराजांकडे सुद्धा जे आहे सर्व प्रकारचे मुस्लिमांसहित सर्व धर्माचे मराठापासून दलितांपर्यंत सगळे लोक होते. हाच संदेश जो आहे आजच्या मिरवणुकीतून आपल्याला मिळतो आहे. सर्व धर्माचे महिला आहेत, पुरुष आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मराठा आहेत, ओबीसी आहेत, न्हावी आहेत, माळी आहेत, सगळे आहेत.
काय भावना आहे साहेब आज?
तर सगळ्या ती भावना जी आहे, हा जो भाव जी भावना जी आहे ही Maharashtra मध्ये कायम टिकली पाहिजे. आणि याच भावनेतून हा Maharashtra तर उभा राहिलेला आहे, आणखीन पुढे जाईल. आणि जेव्हा Maharashtra पुढे जाईल त्यावेळेला देश पुढे जाईल. Maharashtra जर थांबला तर देशसुद्धा थांबेल. म्हणून सेनापती बापटांनी म्हटलेलं आहे, Maharashtra मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्रगाडा न चाले, करा वीर वैरी पराधीनतेचा, Maharashtra आधार या भारताचा. Maharashtra या भारताचा आधार आहे आणि आमच्या सगळ्यांचा आधार जो आहे शिवछत्रपती आहे.
सर त्याला.
तो जातीपातीच्या पलीकडे आपण या सगळ्यांना पाहावं हा आमचा हेतू आहे आणि आजसुद्धा तोच आम्ही बघतो आहोत. आता काही दिवसांनी जे आहे मला असं वाटतं अठ्ठावीस तारखेला NASHIK शहरामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे दोन अर्धपुतळे महत्त्वाच्या चौकावर विराजमान होत आहेत आणि मुख्यमंत्र्यांपासून सगळे त्या कार्यक्रमाला येतात. आणि त्या पुतळ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की एवढे मोठे अर्धपुतळे मूर्तिकारांच्या सांगण्याप्रमाणे आशियातले सगळ्यात मोठे अर्धपुतळे आहेत ते. म्हणजे पुतळा अर्धपुतळा आहे पण तरीसुद्धा त्याची उंची पंधरा फूट आहे. तर ह्या पुतळ्यांचं सुद्धा आणि आजूबाजूला जे आहे कारंजी वगैरे आहे, अतिशय सुंदर असं दृश्य जे आहे त्या चौकात निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात त्याचं उद्घाटन आता दोन चार दिवसावर आलेलं आहे, पण आपण ते पाहू शकतो. त्याच परिप्रमाणे इथे सुद्धा या शिवसृष्टीमध्ये सर्व छत्रपतींचे जे आहेत सरदार सेनापती यांचं दृश्य आपल्याला दिसेल. लाईट इफेक्ट्स आहेत, साऊंड इफेक्ट्स आहेत, वेगवेगळा बाहेरची जी किल्ल्याची भिंत जी आहे ती पाहिल्यानंतर त्याची भव्यता आपल्या लक्षात येईल.